मी काय करू? मला अभ्यास करायला आवडत नाही. माझे लक्ष मोबाईल फोनकडे वळते. प्रेरणादायी व्हिडिओचा प्रभाव पाच मिनिटांपेक्षा जास्त काळ टिकत नाही. मित्रांनो, चौदा ते पंचवीस हे वय आहे जिथे तुमचे संपूर्ण आयुष्य पडू शकते किंवा तुमचे जीवन सुधारू शकते. मित्रांनो, स्वतःला एक प्रश्न विचारा, तुम्हाला काय करायचे आहे? मी माझ्या आयुष्यात काय करेन? कधीपर्यंत तुम्ही तुमच्या पालकांवर अवलंबून राहणार? कधीपर्यंत? नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, राजा होण्यासाठी तुम्हाला खूप कठोर प्रेम करावे लागेल आणि चमकण्यासाठी तुम्हाला सूर्यासारखे जळावे लागेल. तुम्ही अभ्यास करण्याची योजना आखत आहात. उद्यापासून, परवापासून, एक तारखेपासून अभ्यास करेल. सोमवारपासून सुरू होईल. तुम्ही कधीपर्यंत पुढे ढकलणार? एक दिवस येईल जेव्हा तुम्ही मरणार असाल. मग तुम्ही ते पुढे ढकलाल का? ज्यांना तुमच्याकडून खूप अपेक्षा आहेत त्यांच्याकडे एकदा पहा. मित्रांनो, मी तुमच्या पालकांबद्दल बोलत आहे. त्यांना तुमच्याकडून खूप अपेक्षा आहेत. ते तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठी मरायला तयार आहेत. पाच मिनिटे अभ्यास करू शकत नाही. आजच ठरवा, तुम्हाला तुमच्या आयुष्यात काय करायचे आहे. आयुष्य हे देखील विचार करत आहे की तुमचे काय करायचे. तुमच्या फोनमधून त्या सर्व गोष्टी काढून टाका जे तुमच्या ध्येयासाठी काम करत नाहीत. तुम्ही अभ्यासात कमकुवत असला तरी काही फरक पडत नाही. लोक म्हणतात त्यांना अभ्यास करायचा आहे पण लक्ष केंद्रित करता येत नाही. मी म्हणतो, थोडा प्रयत्न करा. जर तुम्ही दोन मिनिटे अभ्यास केलात तर तुम्हाला जाणवेल की ज्यामुळे तुम्हाला पुढील दोन तास अभ्यास करायला लावेल. तू फक्त प्रयत्न कर. हरिवंशराय बच्चन यांची कविता मोटिवेट यू एस ए एस मचास संदीप माहेश्वरी आणि विवेक बिंद्राचे व्हिडिओ. जेव्हा एक लहान मुंगी आपले अन्न घेऊन भिंतीवर चढते, ते पुन्हा पुन्हा घसरते. उठणे आणि पडणे काही फरक पडत नाही. शेवटी त्याचे संघर्ष फक्त तृप्तीसाठी जात नाहीत. प्रयत्न करणारे अपयशी होत नाहीत. अपयश हे एक आव्हान आहे, ते स्वीकारा. तुम्ही कुठे कमी आहात ते पहा आणि सुधारणा करा. जोपर्यंत तुम्ही यशस्वी होत नाही तोपर्यंत झोप आणि फुरसत सोडून द्या आणि आव्हानांपासून पळू नका. काहीतरी केल्याशिवाय आनंद नाही. प्रयत्न करणारे अपयशी होत नाहीत. तुम्हाला अभ्यास करण्यास भाग पाडेल असा प्रेरणास्रोत शोधा. तुमच्या स्वमूल्यासाठी अभ्यास करा. तुमच्या शत्रूंपासून सूड घेण्यासाठी अभ्यास करा. पालकांसाठी अभ्यास. तुम्ही त्यांच्या अपेक्षा आहात. आपल्याला आपले जीवन जगायचे आहे, ते वाया घालवायचे नाही. मित्रा, प्रत्येकाचे एक स्वप्न असते ज्यासाठी तो मरायलाही तयार आहे. मला माहीत नाही की तू स्वप्न पाहतोस की नाही, पण मला हे माहीत आहे जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल तर लाखो व्हिडिओ वगळत आहे. तुमच्याकडे काहीतरी खास असायला हवे. तुमच्याकडे एक लहान बीज असले पाहिजे जे झाड बनेल. खोटे असले तरी हे ऐकायलाच हवे आणि ते तुमच्या हृदयात ठेवा. खोटे असले तरी माझ्या शब्दांवर विश्वास ठेवा. जर तुमचा विश्वास असेल तर तुम्ही यशस्वी व्हाल. माझा व्हिडिओ पाहणारा तू कोण आहेस हे मला माहीत नाही, पण मला हे माहीत आहे की तुम्ही खूप यशस्वी व्यक्ती व्हाल. तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप काही कराल. वेळ वाया घालवू नका आणि आजपासून सुरुवात करा. थोडा अभ्यास करा, पण अभ्यासाला सुरुवात करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.